त्यांना विनंती आहे आपण खुर्चीवर बसावं आणि सर्वांनी भारतीय बैठक व्यवस्थेप्रमाणे खाली बसायचं आहे. स्वयंसेवक मंडळी, व्यासमंचावरची जी संत मंडळी होती त्यांची या व्यासपीठावरच भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. डायनिंग टेबल इकडे पाठवून भोजनाचे टेबल इकडे पाठवायचे आहेत. आहेत का? या दानपीठावर जे आचार्यजन होते त्यांची व्यवस्था याच दानपीठावर करण्यात येणार आहे. खालच्या गाद्या काढून घ्या. स्वयंसेवक मंडळी गाद्या इकडे बाजूला जमा करा. बैठक व्यवस्था करू द्या, कोणी गडबड करू नका. सर्वांना जागा पुरणार आहे, जागा भरपूर आहे. अगोदर महिला, गृहस्थ महिलांची पंगत होईल, संत मंडळी तपस्विनींची पहिली पंगत होईल. पंखे चालू करा, कोणीही गडबड करू नका.
या सभागृहामध्ये सर्व महिलांची पंगत बसणार आहे. आपण व्यवस्थित अंतर ठेवून बसा, कारण वाटतानाही आपल्याला अडचण येता कामा नये. लय जवळजवळ बसल्या तर वाढणाऱ्याला वाढता आलं पाहिजे. पत्रवाळ्या दोन्हीकडून ठेवल्यावर मध्ये काय फिरणार कसे?
मधात वाढायला जागा राहील असं बसा.
इकडे भिंतीला खेटा, भिंतीला खेटत बस रे बाई. जाहिरात बाबा गंधाक्षरावरी सर्व कपाटे कुळातील सर्व कपाटे परिवार आपण वरती जा.
जायराज बाबा, देमेराज बाबा,
महेंद्र मुनी कपाटे, जायराज बाबा कपाटे, जुन्नरकर बाबा, महंत श्री फलटणकर बाबा, त्याचबरोबर विजयगावचे बाबा, देमेराम बाबा.
सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. श्री दत्त मंदिर फुलारी मठ खानापूर या ठिकाणी मंदिर उद्घाटन, मूर्ती स्थापना, कलशारोहण, पंचावतार उपहार, श्रीमद भागवत कथा अपूर्व भेटकाळ दिनांक 20 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी 2024 या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. भागवताचार्य आचार्य प्रवर महंत श्री चिमणे बाबाजी महानुभाव, निफाड, जिल्हा नाशिक. बाबांचं भागवत आपल्या.